नुकतेच देशाचे गृहमंत्री amitshah नांदेडमध्ये येऊन गेले. नांदेडमध्ये येऊन गेल्यानंतर अनेक चर्चा सुरू झाल्या. अर्थात त्याच्या पाठीमागे कारणही तशीच आहेत. भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी अजितदादांच्या विरोधात अमित शहांकडे तक्रार केली. त्यावेळी amitshah यांनी असं सांगितलंय की त्यांच्या विरोधात तक्रार करू नका, उलट त्यांना बोला, त्यांच्याकडून काम करून घ्या, त्यांच्याकडून इतकं काम करून घ्या की ते माझ्याकडे तुमची तक्रार घेऊन आले पाहिजेत. अर्थात त्यांनी असं सांगून वेळ मारून नेली असली तरीही महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. महत्त्वाचं म्हणजे ajitpawar, eknathshinde यांनी amitshah यांची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा देखील झाली. त्या झालेल्या चर्चांचा आगामी काळात काय परिणाम होऊ शकतो हे देखील पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. पण amitshah यांनी महाराष्ट्रात येऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाचे डाव टाकले आहेत अशी चर्चा आहे. आता ते डाव कोणते आहेत, नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडतंय त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. आता महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, Shivsena शिंदे गट, राष्ट्रवादी ajitpawar गट हे तिघेही असल्याने साहजिकच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या वेळी जागा वाटपावरून तिढा निर्माण होणार आहे, यात शंका नाही. कारण लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकींच्या वेळी मोठा तिढा पाहायला मिळाला होता आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचा विचार करायचा झाला तर प्रकरण त्यापेक्षा जास्त क्लिष्ट असतं, कारण मतदारसंघ छोटा असतो, इच्छुक मोठ्या प्रमाणावर असतात, त्यामुळे साहजिकच प्रतिस्पर्धी जास्त असतात. अर्थातच निवडणुका लागल्यानंतर हा तिढा वाढत जाईल आणि त्या अनुषंगाने प्रत्येक पक्ष आतापासून तयारी करतोय किंवा तसं वातावरण तयार करण्याची प्रक्रिया सुरू करतोय. आता मुंबई महानगरपालिका या सगळ्यात अत्यंत महत्त्वाची समजली जाते. मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये जवळपास 227 आसपास प्रभाग आहेत. आता 227 जागा लढवायच्या म्हटल्या तर महाविकास आघाडी आणि महायुती आतापासूनच जागेचं विभाजन कसं करायचं यावर विचारविनिमय करतायत. कारण हे आत्ताच ठरलं नाही तर स्वबळाचा देखील प्रत्येक पक्षाला विचार करावा लागणार आहे. त्यामुळे eknathshinde यांनी आणि अजितदादा यांनी देखील amitshah यांची भेट घेतली. त्या भेटीमध्ये eknathshinde यांनी जवळपास 107 जागेची मागणी केली असल्याचं बोललं जात आहे. अर्थात 225 जागांपैकी जर एकट्या Shivsena शिंदे गटाला 100पेक्षा जास्त जागा दिल्या तर अजितदादांना किती जागा देणार आणि भारतीय जनता पक्ष किती जागा लढवणार हा एक मोठा प्रश्नच आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष 100पेक्षा जास्त जागा किंबहुना 100 देखील जागा शिंदेना देणार नाही अशी शक्यता आहे. कारण याआधी म्हणजे 2017मध्ये महानगरपालिकेच्या संदर्भात Shivsena आणि भाजपमध्ये जी काही राजकीय गणितं झाली होती त्यामध्ये भारतीय जनता पक्षाने एक पाऊल मागे घेतलं होतं. पण आता यावेळेस भारतीय जनता पक्ष माघार घेणार नाही, कारण महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी यावेळेस प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे महायुती म्हणून जरी निवडणुकीचा विचार केला असता तरीही महानगरपालिका ही भाजपच्या ताब्यात जावी असा प्लॅन भारतीय जनता पक्षाचा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंची मागणी amitshah यांनी ऐकून जरी घेतली असली तरीही त्यांना कोणताही शब्द एकनाथ शिंदे यांना दिलेला नाही.
विशेष करून एकनाथ शिंदे आणि devendrafadnvis यांच्या सुप्त स्पर्धा चालू असताना एकनाथ शिंदे यांना amitshah बळ देणार नाहीत. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी devendrafadnvis यांच्या सल्ल्याने काम केलेलं नाहीये, ते त्यांच्या स्वतःच्या मर्जीचं काम करत आलेले आहेत आणि ही गोष्ट निश्चितच भारतीय जनता पक्षाला न पटणारी आहे. त्यामुळे आता जर त्यांना काही शब्द दिला तर आगामी काळात भारतीय जनता पक्षासाठी अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. त्याच अनुषंगाने amitshah यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना महायुती म्हणून निवडणुका लढवल्या आणि स्वबळावर निवडणुका लढवल्या तर नेमका कोणत्या ठिकाणी कसा परिणाम होईल याचा आढावा घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणजेच महायुती म्हणून एकत्र आणि गरज पडल्यास स्वबळावर या दोन्ही पर्यायामध्ये निवडणुका लढली तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात याची चाचपणी देखील amitshah यांनी आतापासून सुरू केली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नांदेडच्या आपल्या भाषणात amitshah यांनी devendrafadnvis हेच महायुतीचा चेहरा आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार चालेल अशा आशयाचं वक्तव्य केलं. अर्थात हे वक्तव्य अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना एक प्रकारचा इशारा होता अशी चर्चा आहे. कारण उपमुख्यमंत्री असूनही स्वतःच्या पद्धतीने एकनाथ शिंदे काम करत आहेत. म्हणजे पहलगाम हल्ला झाला तेव्हाही फडणवीस सरकार आपल्या पद्धतीने काम करत असताना फडणवीस सरकारच्या माध्यमातून गिरीश महाजन पहलगाममध्ये गेलेले असताना देखील एकनाथ शिंदे थेट स्वतः तिथे पोहोचले, स्वतः विमान उपलब्ध करून दिलं, 500पेक्षा जास्त अधिक नागरिकांना स्वतः परत आणलं. म्हणजेच कुठे ना कुठे ते स्वतः प्रेझेंट करत आहेत आणि हीच गोष्ट amitshah यांना देखील खटकली असावी म्हणून त्यांनी आपल्या भाषणात असा उल्लेख केला असावा असं बोललं जातंय. आता हा उल्लेख बऱ्याच गोष्टी स्पष्ट करणारा देखील आहे, कारण फडणवीस हेच महत्त्वाचे आणि मुख्य असतील असं म्हणण्यापाठीमागे आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील आहेत. तसंच आपणही असं म्हणू शकतो की भारतीय जनता पक्ष हाच मोठा भाऊ असणार आहे आणि भारतीय जनता पक्ष जे ठरवेल तेच मित्र पक्षांना ऐकावं लागेल असा देखील एक प्रकारचा इशारा कदाचित amitshah यांनी अप्रत्यक्षरित्या दिलेला असू शकतो. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत जो हट्टीपणा एकनाथ शिंदे यांनी केला तो हट्टीपणा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत चालणार नाही असा एक प्रकारे सांगण्याचा प्रयत्न amitshah यांनी केलेला असू शकतो. अर्थात amitshah यांच्या वक्तव्याचे वेगवेगळे अर्थ निघले असले तरीही एकंदरीतच मित्रपक्षांना ठराविक चौकट बांधून देण्याचा त्यांचा हा प्रयत्न दिसतोय. त्यामुळे amitshah यांनी महाराष्ट्रात येऊन मित्रपक्षांना सावधगिरीचा एक प्रकारे सल्ला दिला असून आगामी काळात भारतीय जनता पक्ष हेच निर्णय घेतील आणि ते निर्णय मित्रपक्षांना मान्य करावे लागतील असं त्यांचं म्हणणं असू शकतं. अर्थात त्यांचं म्हणणं मित्रपक्षांना मान्य नाही तर स्वबळाचा पर्याय देखील amitshah यांनी खुला ठेवलेला आहे. अर्थात हे इतकं सोपं असणार नाहीये, कारण जोपर्यंत ठाकरे आहेत तोपर्यंत एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवणं भारतीय जनता पक्षासाठी देखील मोठी रिस्क आहे. पण सोबतच एकनाथ शिंदे यांचे सगळेच हट्ट पुरवणं हे देखील भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत घातक ठरू शकतं. म्हणूनच या दौऱ्याच्या माध्यमातून amitshah यांनी एकनाथ शिंदे यांना एक प्रकारे समज देऊन आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काबीज करण्याचा मास्टर प्लॅन तयार केलाय अशी चर्चा आहे. आता त्यांच्या या दौऱ्यानंतर ज्या काही चर्चा सुरू झाल्या आहेत, ज्या काही शक्यता निर्माण झाल्या आहेत त्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.